मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तुरीची डाळ आणि तरोट्याची भाजी. मी आज तरोटा बनवणार आहे. आणि मिरची, तिखट घेतलेलं आहे. ही भाजी आपली तरोट्याची शिजलेली आहे. आहे जिरं, मोहरी, लसूण आणि कढीपत्ता, थोडे शेंगदाणे टाकले,
नाही बघ, किती किती करा तुम्ही,
हळद,
ही तुझी सरकार आहे, कि- किती ओरडा असते ना आमची, जसं तुम्हाला लायब्ररीवाले आहे, हे आहे.
तिखट, टोमॅटो, मीठ. टमाटर छान शिजू द्यायचे. भाजी टाकलेली आहे. थोडा गोळू द्यायचे, गरम मसाला आणि धनिया पावडर. ही आपली भाजी शिजून झालेली आहे. ही अशी आपली तरोट्याची रानभाजी तयार आहे.